नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक कप रव्यापासून मस्त असा नाश्ता बघणार आहोत. तर एकदम जाळीदार आणि चवीला तर एकदम भन्नाट असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे एक कपभर मी रवा घेतलेला आहे, त्याच्यात अर्धा कप मी इथे दही घातलेला आहे. तर अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला पाणी एकदाच जास्त घालायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी अर्धी वाटी दही आणि अर्धीच वाटी पाणी घातलेलं आहे. तर हे तुम्हाला पातळ दिसत असेल, पण आता आपण याला 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर 10 मिनिटानंतर रवा फुलल्यानंतर हे बॅटर जे आहे का आणखी थोडंसं घट्ट होईल. तर आपल्याला याच्यापेक्षा जास्त पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. तर व्यवस्थित असं हे रवा आणि दही आहे का व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला आता पातळ जरी दिसत असेल तरी थोड्या वेळाने रवा फुलल्यानंतर हे जे बॅटर आहे का ते आणखीन थोडंसं घट्टसर होतं. आता याला 10 मिनटं आपण झाकून ठेवूयात. तर वेळ असेल तर अर्धा तास ठेवलात तरी पण चालतं. तर आता एक टोमॅटो, एक शिमला मिरची आणि 2 बारीक हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या मी याच्यामध्ये. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्या भाज्या घालायच्या तर त्या पण घालू शकता, पण मी थोड्याशाच भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला बघू शकता बॅटर पहिल्यापेक्षा आपलं घट्टसर झालेलं आहे. तर आपल्याला जे पदार्थ बनवायचा आहे का त्यासाठी परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला अशा वाट्या घ्यायच्या आहेत, याला तेल लावून घ्यायचं आहे. ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे आणि गॅसवर कढईमध्ये पाणीसुद्धा ठेवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा इडली ढोकळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धा चमचा इनो घातलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला इनो जो आहे का छान असा मिश्रणामध्ये ॲक्टिव्ह होईल आणि आपला जो पदार्थ आहे का तो छान असा फुलल्या जाईल. तर याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच या वाट्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आपण जी गॅसवर कढई ठेवलेली आहे का पाण्याची, त्याच्यामध्ये लगेच ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर मी कढईवर एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ह्या वाट्या ठेवल्यात आहे. थोडीशी वरतून लाल तिखट भुरभुरून घ्यायची आहे. मस्त असा दिसतो हा नाश्ता आणि मस्त असा हा जाळीदार तयार होतो. आता याला एक 10 ते 12 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचा आहे. अशी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर एक 10 ते 12 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा नाश्ता फुललेला आहे आणि टूथपिक घालून बघायची आहे. तर आपली एकदम क्लीन अशी टूथपिक येत आहे. तर आपला हा नाश्ता तयार आहे. तर आता ह्या वाट्या काढून थंड करून घेऊयात आणि थंड करून मी वाटीतून काढून घेतलेला आहे. तर तुम्ही जाळी बघू शकता आणि चवीला तर एकदम भन्नाट असा हा नाश्ता लागतो. नक्की करून बघा, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता, तसाच खाऊ शकता तुम्ही. पण मी थोडंसं याला फोडणीमध्ये हे करून घेतलेलं आहे, फ्राय करून घेतलेलं आहे. थोडंसं एक चमचाभरच तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरीच घातल्या आणि त्याच्यावर आपला जो नाश्ता तयार करून घेतलेला आहे का तो ठेवून द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने खूप छान अशी याची चव येते. मस्त असा हा आपला नाश्ता तयार होतो. तुम्हाला जर असं फोडणी करायची आवडत नसेल तर तुम्ही तसाच खाल्लात तरी पण चालतो. मस्त असा याला आपल्याला कोणत्या चटणीची सुद्धा गरज नाही पडत, कारण आपण याच्यामध्येच हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि वरतून थोडंसं लाल तिखट आणि थोड्याशा भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला याच्यात चटणी वगैरे बनवायची सुद्धा गरज पडत नाही. एकदम मस्त असा हा नाश्ता लागतो आणि हा नाश्ता खातानी घशात अडकत वगैरे नाही. मस्त असा नाश्ता तयार आहे, नक्की करून बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. एकदम स्पॉन्जी असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.